पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी बेकायदेशीररित्या नायलॉन मांजा विक्री करणारे विक्रेत्यांवरती कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील नेमणुकीचे अंमलदार प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की भद्रकाली येथे भंगार दुकानांच्या वरील इमारतीच्या मोकळ्या जागेत आडोशाला सोनेरी झोपडपट्टीजवळ एक इसम बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने भद्रकाली येथे भंगार दुकानांच्या वरील इमारतीच्या मोकळ्या जागेत आडोशाला सोनेरी झोपडपट्टीजवळ सापळा लावून शिताफीने नायलॉन मांजा विक्रीसाठी आणणारा इसम नामे शाहरुख अमीर शहा, राहणार जुने नाशिक, नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जात मिळून आलेल्या सत्तावीस हजार रुपये किमतीचे मोनोकाईट कंपनीचे नायलॉन मांजा असलेले सत्तावीस गट्टू व अठरा हजार रुपये किमतीचे मोनोफायटर कंपनीचे नायलॉन मांजा असलेले अठरा गट्टू असे एकूण पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा एकूण पंचेचाळीस नायलॉन मांजा गट्टू हस्तगत केला आहे. त्यांच्या विरोधात पोलीस हवालदार प्रशांत मरगड यांनी भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, प्रशांत मरकड, संदीप भांड, विशाल काटे, योगीराज गायकवाड, शरद सोनवणे, रवींद्र आव्हाड, विशाल देवरे, राम बेर्डे, आप्पा पाणवळ, मनीषा सरोदे, अनुषा इल्वे, सुकाम पवार यांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.